संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या सागरी परिक्रमा दोन याच्या समारोप कार्यक्रमामध्ये धाकटी डहाणू सर्व ग्रामस्थ मंडळींनी ज्या पद्धतीने आपण स्वागत केलं, ज्या संख्येने आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी संघ म्हणून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व सज्जन शक्ती वृंद, व्यासपीठ उपस्थित माता भगिनी आणि बंधू, आदित्यजींनी खूप सुंदर असं शिवरायांचं चरित्र आपल्या सगळ्यांसमोर मांडलं. त्यामुळे समुद्र आणि शिवाजी याचं एक नातं त्यांनी सांगितलं. आज एक दिनविशेष आहे, दोन महत्त्वाचे दिनविशेष आहेत. त्यातला एक महत्त्वाचा दिनविशेष आहे तो म्हणजे ज्या शिवरायांचं गुणगान आपल्या छोट्या मावळ्याने गायलं, ज्या शिवरायांच्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितल्या आदित्यजींनी, त्या शिवरायांना जिने घडवलं ती वीरमाता जिजाऊ, तिचा आज जन्मदिवस आहे. जिजाऊंचा जन्मदिवस आहे, जिजाऊंची जयंती आहे, जिजामातेचा ज आज जयंती आहे. दुसरा जन्मदिवस आहे स्वामी विवेकानंदांचा. आज स्वामी विवेकानंदांची सुद्धा जयंती आहे. आणि तसा तिसरा दिवस तसा म्हटलं तर थोडासा एखाद दिवस पुढे, गेल्या वर्षी बावीस जानेवारी इंग्रजी तिथीनुसार रामलला मंदिरामध्ये विराजित झाले होते. त्या तिथीनुसार कालची तारीख होती अकरा अकरा जानेवारी तिथीनुसार रामलला त्या मंदिरात विराजित झाले होते. पण आपल्याला काय आहे, आपल्याला एक सवय आहे, बावीस जानेवारी डोक्यात ठेवायची, तिथी डोक्यात डोक्यात ठेवायची नाही. कारण तिथी कोण लक्षात ठेवणार, जे सोपं आहे, जे सहज आहे ते लक्षात राहतं लोकांच्या. पण मी आठवण करून दिली, ह्या तीन घटना ज्या आहेत ना, ह्या खूप महत्वाच्या आहेत, हिंदू समाजाचा आत्मविश्वास वाढवणाऱ्या आहेत. जिजाऊंनी हे पाहिलं होतं, शहाजीराजांनी हे पाहिलं होतं. जिजाऊ विचार करत होत्या की आदिलशहा निजामशहा जेव्हा एकमेकांशी लढाई करत होते तर मरणारे कोण होते? लढाई काय ते प्रत्यक्ष आदिलशहा मैदानात उतरत नव्हता, प्रत्यक्ष निजामशहा मैदानात उतरत नव्हता, मैदानात उतरत होतं सैन्य. आता हे सैन्य कोण होतं तर जिजाऊच्या माहेरचे पण एका पार्टीत होते आणि सासरचे दुसऱ्या पार्टीत होते. जर माहेरची मंडळी निजामशहाच्या पार्टीत होते तर सासरची मंडळी आदिलशहाच्या पार्टीत होते. लढाया सासर माहेरमध्ये व्हायचं.
मरणारी माणसं सासरची आणि माहेरची असायची. जिजाऊंना खूप खूप खंत होती, कुणासाठी मरतात ही माणसं, यांना स्वतःचं स्वत्व का नाही? महिला म्हटल्यानंतर ती विचार करत होती, काय करावं आपण, आपण तर प्रत्यक्षात मैदानात उतरू शकत नाही. पण जिजाऊ युद्धशास्त्रामध्ये पारंगत होत्या बरं, त्यामुळे मनातली ती घालमेल होती. हे जर कमी करायचं असेल, हे जर संपवायचं असेल तर कुठंतरी सुरुवात झाली पाहिजे. निराशा तर सगळीकडेच होती, कारण हिंदूंच्या मनामध्ये एक पक्क होतं, जास्तीत जास्त आम्ही काय होऊ शकतो तर सरदार होऊ शकतो, आदिलशहाकडे किंवा निजामशहाकडे किंवा जास्तीत जास्त मुघल बादशहाकडे आम्ही सरदार होऊ शकतो. आमच्या हाती थोडं सैन्य असू शकतं, आम्ही युद्धात चांगले जिंकलो की आम्हाला भरपूर पैसे मिळत होते. एवढाच विचार करणारी मंडळी होती. आम्ही हिंदू आहोत याची जाणीव संपली होती. आम्ही राजे होऊ शकतो हे तर त्याच्या पलीकडचं आहे. अशा अवस्थेमध्ये जिजाऊंनी शिवबाला जो जन्म दिलाय ना, तो जन्म देण्यापूर्वी ह्या सगळ्या विचारांची चक्र चालू होते. असं म्हणतात, आई ज्या वेळेला ज्या गोष्टीचं चिंतन करते त्याचा संस्कार त्या छोट्याशा गर्भावर होतो, बालकावर होतो. त्याला गर्भसंस्कार म्हणतात. तो जिजाऊंनी शिवबा जन्माच्या पूर्वीच चाललं होतं. आणि ह्याच्याही आधी पती पत्नी शहाजीराजे आदिलशहाच्या दरबारात होते, खूप अपमानित होत होते. याच अफजल खानाने शहाजीराजांना अक्षरशः घोड्यावरून त्याची धिंड काढली होती, अतिशय अपमानित केलेलं होतं. असं दोघा पती पत्नींच्या डोक्यात चालू होतं की करायला काय पाहिजे, कारण सरदार मी एकटा काही करू शकणार नाही, हिंदू समाज असा निवांत झोपलेला आहे. आणि मग जिजाऊंनी त्या विचारातनं माझा मुलगा असा झाला पाहिजे, लोकांच्या घरी कोणी काय केलं पाहिजे, त्या पार्टीच्या त्या आमदाराने, त्या खासदाराने, त्या नगरसेवकाने, त्या ग्रामसेवकाने, दुसऱ्याने काय केलं पाहिजे याची चर्चा चिंता करणारा लोक आहे, पण माझ्या घरात त्याची सुरुवात झाली पाहिजे असा विचार करणारे फार कमी मंडळी असतात. जिजाऊंनी तो विचार केला, माझा मुलगा असा घडला पाहिजे. आणि म्हणून जन्माला आल्याबरोबर त्याचं नाव शिवबा ठेवलं. शिवनेरीवर त्याचा जन्म झाला आणि त्याच शिवबाला जिजाऊंनी तसंच वाढवलं. त्यामुळे जिजाऊचं डोहाळं सुद्धा खतरनाक होतं. तिला वाघावर बसावं असं वाटायचं, तिला तलवार घेऊन रणांगणात युद्ध करावं असं वाटायचं. अशा जिजाऊच्या पोटी हा शिवबा जन्मला आणि त्या शिवबानी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, हिंदूंचं राज्य निर्माण केलं, हिंदू राजा निर्माण झाला हे जगाला त्यांनी सांगितलं. अशा शिवबाच्या आईचा आज जन्मदिवस आहे. किती अभिमानाची गोष्ट आहे बघा. दुसरं, स्वामी विवेकानंद. जगाच्या पाठीवर अमेरिकेमध्ये शिकागोला एक मोठी धर्म परिषद भरलेली होती. त्या धर्म परिषदेमध्ये अनेक देशातले अनेक लोक आलेले होते. आपला धर्म किती श्रेष्ठ आहे, कोण कसं काय सांगत होतं. आणि अशा वेळेला भारतामध्ये इंग्रजांचं राज्य होतं.
आणि भारतातली सगळी अस्मिता संपत झाली आली होती. सगळेजण पुन्हा आपल्या स्वभाव आहे बरं का, आपण जागे होतो पुन्हा झोपतो, पुन्हा जागे होतो पुन्हा झोपतो, हा हिंदूंचा स्वभाव आहे, हा इतिहास सांगतोय. आणि मग अशा वेळेला हिंदू म्हणून काय म्हणायची गरजच नव्हती, इंग्रजांचं सत्ता प्रस्थापित झालेली होती. अशा वेळेला शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये या संन्याशाला कोण बोलायला देणार हो? अशा या संन्याशाला पाच मिनिटं दिली, पाच मिनिटं जा म्हणे तुम्ही जरा बोला, म्हणजे रुपये उपकारच केले भारतावर. आणि तिथं ज्यावेळेला स्वामी विवेकानंद उभे राहिले आणि त्यांनी पहिली दोनच वाक्य म्हट दोनच शब्द म्हटले, माझ्या अमेरिकन भगिनी आणि बंधूंनो. म्हणजे भारताचा विचार जगाला, कारण ती सभा जी होती ती ऐरेगैरेची सभा नव्हती, टाइमपास करायला आलेल्या लोकांची सभा नव्हती, ती विद्वत परिषद होती, विद्वानांची परिषद होती. आणि अशा या परिषदेमध्ये स्वामी विवेकानंद म्हणतात अमेरिकन सिस्टर्स अँड ब्रदर्स. पहिला बहिणींचा उल्लेख केला आणि भावांचा उल्लेख केला. ज्या स्त्रियांना उपभोग्य वस्तू म्हणून मानता मानलं जातं आजही विदेशात ती परंपरा, स्त्री म्हणजे उपभोगाची वस्तू आहे असं मानलं जातं, स्त्री म्हणजे गुलामांची स्थिती आहे, गुलाम आहेत त्या, असं इस्लाम सांगतो. पण भारतामध्ये स्त्रियांकडे बघण्याचा विचार माझी बहीण आहे, माझी आई आहे, असा विचार एकमेव आहे तो म्हणजे भारत आहे. अशा भारताचं प्रतिनिधित्व स्वामी विवेकानंदांनी या विद्वत परिषदेत केलं आणि my American sisters and brothers या वाक्यामुळे पुढची पाच मिनिटं टाळ्या थांबल्या नव्हत्या. त्यामुळे भाषणाला पाच मिनिटं दिली होती ती कधी संपून गेली. आयोजकांनी सांगितलं तुम्ही विषय मांडा, आणि मग पुढे अमेरिकेमध्ये स्वामी विवेकानंदांनी याचा विचार केला आणि मग विषय मांडला आणि हिंदुत्व जगाच्या पाठीवर हिंदुत्व हा शब्द हिंदू हा प्रस्थापित झाला. अमेरिका बाहेर येताना, भारतात येताना स्वामी विवेकानंदांनी विचार केला की मला असे शंभर युवक पाहिजेत. जर मला शंभर युवक आले ना तर मी या देशाचा कायापालट करेन. पण माणसाला जन्म आणि मृत्यू याचा वेळ आहेच, वेळ फार नाही मिळाला, तरुण मिळाले नाहीत, फार मिळाले पण फार कमी राहिले, काम करायला वेळ कमी मिळाला. पण स्वामी विवेकानंदांनी त्या कन्याकुमारीच्या शिला शिलेवर बसून भारताकडे पाहिलं आणि सांगितलं की मी स्वप्न बघतोय पुढचं, भारत जगद्गुरु म्हणून प्रस्थापित होईल असं पुढच्या शंभर वर्षाची मी स्वप्न पाहतोय. आणि अशी भारत माता जगाच्या व्यासपीठावर विराजमान होऊन जगाला ती ज्ञान देते, जगाला मार्गदर्शन करते असं मी पाहतो, असं स्वामी विवेकानंदांनी आधीच पाहिलं शंभर दीडशे वर्षापूर्वी. आणि स्वामी विवेकानंदांनी ज्यावेळेला हे पाहिलं, केवळ पाहून चालत नाही, तर तो विचार रुजला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या योजनेतनं त्या विचाराला पुन्हा एकदा धुमारे फुटले. आणि आज आपण जगाच्या पाठीवर भारताकडे बघण्याची दृष्टी जी जगाची आहे ना ती पूर्ण बदलली. भारत एक विकसित भारत दिसायला लागला. भारताला लोक आता आमचा गुरु म्हणायला लागले. भारत आमचा आध्यात्मिक गुरु आहे, जगत गुरु आहे, ही भावना सुरू झाली. मी आता नवी मुंबईमध्ये परवा दिवशी इस्कॉनच्या मंदिरात आता उद्या चौदा तारखेला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर त्या पूर्वतयारीसाठी म्हणून तिथल्या कार्यकर्त्यांना भेटायला गेलो होतो. घानामधले आफ्रिकन पती पत्नी दोघं जण आले होते. हे पती पत्नी काय आले होते तर त्याच्याकडे बघितल्यानंतर वाटतं की कसं काय असू शकतं हे जरा इथल्या सगळ्या शिकल्या सवरलेल्या माता भगिनी आणि बंधूंनी नीट लक्षात दिलं पाहिजे. त्याला धड इंग्रजी बोलता येत नव्हतं, तो त्याच्या भाषेत मोडकं तोडकं बोलत होता आणि तो सांगत होता, I proud the Bhagavad Gita, I proud the Hindu Dharma. त्याच्या भाषेत तो बोलत होता. डोनाल्ड ट्रम्प आता विजयी झाले. डोनाल्ड ट्रम्प विजयी झाल्यानंतर त्याला अभिमान कशाचा वाटतो? डोनाल्ड ट्रम्पला अभिमान कशाचा वाटतो? डोनाल्ड ट्रम्पला अभिमान वाटतो भारतातल्या हिंदू धर्माचा, हिंदूंचा, भारतीयांचा. अमेरिकेत त्याने जग जाहीर करून सांगितलं. इतकं सोपं आहे का? जी अमेरिका जगाला गुलाम करायला निघालेली आहे ती अमेरिका भारताला अशा पद्धतीने पाहते म्हणजे काहीतरी वैचारिक इथं बदल झालाय, काहीतरी भारतीयांच्या विचारात बदल झालाय, कृतीमध्ये बदल झालाय, हे त्याचं लक्षण आहे. जग आता भारताकडे खूप सकारात्मक दृष्टीने पाहतं. आम्ही आतापर्यंत प्रतिकारच करत बसलो, आम्ही हल्लाच नाही केला, आम्ही प्रतिकार करत राहिलो, आम्ही हल्ला केलाच नाही. त्यामुळे आम्हाला वाटायचं प्रतिकार केला की हात तरी जोडा नाहीतर गाल तरी पुढे करा, या दोघांपैकी एकच गोष्ट होती, नाहीतर गुलाम व्हा त्याचं. आणि मग गेला तर गेला, पाकिस्तान गेला, अफगाणिस्तान गेला, तिबेट गेला, बांगलादेश गेला, तरी सुद्धा आम्ही हातच जोडत बसलो. आणि ज्यावेळेला आमचं कारगिल युद्ध झालं तिथपासून खऱ्या अर्थाने भारताने प्रतिकार करायला सुरुवात केली आणि घुसायला सुरुवात केली. पण सर्जिकल स्ट्राईक माहिती आपल्या सगळ्यांना. सर्जिकल स्ट्राईक याचा अर्थ असा होतो की शत्रूच्या गोटात घुसून, आत घुसून त्याला मारून परत यायचंय सुरक्षित, हे भारताने करून दाखवलं. ज्यावेळेला आपण अशी करतो त्यावेळेला वीरश्री संचारते, त्यावेळेला पुढच्या पिढीला दिशा मिळते. सागरी परिक्रमा म्हणजे काही टाइमपास नव्हता, फिरायला काय त्यांना नाखवा बोटीने मिरवाल का वगैरे असं काही ते काम नव्हतं. काय काम होतं तर या ज्या समुद्र किनाऱ्यावरच्या गेल्या वर्षात आणि या वर्षात मिळून या तरुणांनी, या युवकांनी बोटीत बसून, ज्याला माहितीच नाही, आता आदित्यने खरं जर आदित्य जरा बरं वाटलं असतं तर एक तासभर इतका सुंदर विषय मांडला असता, पण सातशे किलोमीटरची परिक्रमा केली आहे, पाहिले किनारा. काय पाहिलं? आपली बेटं पाहिली, आपले किल्ले पाहिले. आपले म्हणजे कुणाचे? तर आमच्या पूर्वजांनी बांधलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले आहेत. कशासाठी बांधलेले आहेत? आमच्या देशाच्या रक्षणासाठी, केवळ धाकट्या डहाणूच्या रक्षणासाठी नाही, सातपाटीच्या रक्षणासाठी नाही, भारताच्या पूर्ण सीमेचं रक्षण करण्यासाठी हे किल्ले बांधलेले होते. त्याला आरमार म्हणतात. शिवाजी महाराजांनी केवळ घोषणा केली असं नाही, अशा आरमाराच्या प्रत्यक्ष आता स्थिती काय? खूप छान सांगतात, राम खूप छान होता, रामाने रावणाला मारलं, शिवाजी खूप छान होता, अफजल खानाचा कोथळा काढला, शाहिस्ते खानाची बोटं छाटली. हे ऐकायला बरं वाटतं, पण प्रत्यक्षात आता काय स्थिती आहे? आता स्थिती पाहण्यासाठी ज्या वेळेला या सगळी बेटे या मंडळीने पाहिली, बेटावर गेले, जीव धोक्यात घालणंच आहे ना, माहिती नसलं तरी सुद्धा. आणि अशी सगळी तरुण मंडळी मागच्या वर्षी वरळीवरनं गेली, ती सिंधुदुर्गाच्या को-, कोपऱ्यात जाऊन आलं, सगळी बेटं पाहिली, सगळे किल्ले पाहिले आणि तिथं अनेक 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 लोकांनी आता जवळजवळ किल्ले काबीजच करून टाकलेत, अनेकांनी किनारे काबीज करून टाकलेले आहेत, अनेकांनी किनाऱ्यावरचे व्यापार काबीज करून घेतलेले आहेत, अनेकांनी विचारामध्ये पूर्ण भ्र-, एक व-, हे करून घेतलेलं आहे. तसंच परिक्रमा ही दुसरी वर्सोव्यावरनं धाकटी डहाणूवर आलेले आहेत. आणि अशा या पाहिल्यानंतर हे जे निरीक्षण आहे, या निरीक्षणाचा परिणाम मी तुम्हाला सांगतो. काय होतं, तुम्ही म्हणाल की कुणी म्हणेल ना की काय नेमकं काय झालं ते सांगा. तर तुम्ही परवा दिवशी आपले मत्स्य व्यवसाय आणि जहाज बांधणी वगैरे आपले मंत्री आहेत ना नितेशजी राणे, यांनी माझगाव डॉकला व्हिजिट दिली. माझगाव डॉक मुंबईतलं माहिती असेल बरेच जणांना. त्या डॉकला व्हिजिट दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की याच्या पुढे बघा, नीट लक्ष ऐकून नीट लक्ष देऊन ऐका, याच्या पुढे पूर्ण समुद्र किनारपट्ट्यावर जेवढा आपला के-, सातशे जेवढा अंतरावर जेवढा आपला आत, अ, नॉटिकल किती किलोमीटर असेल मला माहित नाही, पण तेवढ्या अंतरावर जेवढा आपला समुद्र आहे, या समुद्रावर बो-, ज्या बोटी मासेमारी करतात, मासेमारी कोण करतं त्याचं ड्रोनद्वारे द्वारे सर्वेक्षण केलं जाईल. ते राणे आहेत, नितेश राणे आहेत, मंत्री नाही आहेत, कडवे हिंदुत्ववादी आहेत. त्यांनी सांगितलं ड्रोनने याचा सर्वे केला पाहिजे, परिपत्रक निघालंय आणि या परिपत्रकात त्यांनी म्हटले की ड्रोनद्वारा सर्वे झाला पाहिजे, पहिलं पाऊल. दुसरं, माझगाव डॉकवर येणारे मासे खरेदी करतात कोण, इथं मासे विकतात कोण, घराघरात जाऊन जे मासे विकतात ते नेमके आहेत कोण, त्याचा I D check करा, त्याचा आधार कार्ड चेक करा, त्या गावचा पत्ता नीट घ्या. या सगळ्या गोष्टी करणं याला म्हणतात हिंदुत्वाचं जागरण. साधी गोष्ट नाही आहे. मतासाठी स्वतःला विकणारी माणसं भरपूर आहेत, पण हिंदुत्वासाठी मतदान मिळो न मिळो याची चिंता न करता समाजासाठी लढणारी अशी माणसं युवक तयार होतात. असाच भारत समर्थ भारत होणार आहे. आणि अशा प्रकारे जर ही प्रक्रिया सुरू झाली तर आपल्या सीमा सुरक्षित राहतील. आता मग ह्या सीमा सुरक्षित रा-, ठेवण्याची जबाबदारी पोलिसांची, कोस्टल गार्डची, गाववाल्यांची आहे की नाही? नाही, आम्ही आमच्या घरात, आम्ही फक्त आमच्या बोटीवर, आम्हाला व्यवसाय मिळाला तर बस झाला, आम्ही आमचे, कारण एवढा स्वार्थी विचार करून चालणार नाही. शिवरायांनी सगळी किनारपट्टी तुमच्याच भरोशा सोडलेली आहे. कुठला पोलीस आणि कुठलं काय दल येईल तेव्हा येईल.
कोण कुणाला कसा भुरळ पाडेल माहीत नाही, पण गावकऱ्यांचे डोळे हे उघडे पाहिजेत. किनाऱ्यावरचे डोळे उघडे पाहिजेत म्हणजे दिसतं. गंमत सांगतो, आज मी गेलो होतो आंबेसरीला. आंबेसरीच्या गावात सगळे आपले जनजातीय बांधव, कबड्डीच्या स्पर्धा आपल्या गावात पण होत असतील आणि खूप आनंदाचं वातावरण. मध्येच एक जण येऊन बसला होता म्हातारीचे केस विकायला. तो असा खाली गुपचूप निवांत बसला होता. त्याच्या त्याला नजरेला नजर मी भिडवल्यानंतर त्याने मला बघितलं आणि खाली बघितलं. एवढी जरी नजर आपण दिलीत ना तर आपल्या गावात कोण येतं कोण जातं याचं लक्ष जर तरुणांनी द्यायचं नाही, कशाला कुठली पार्टी पाहिजे? तर सीमेचं रक्षण करणे म्हणजे सागरी सीमेचं काम नाही, ते जागर करतील. शिवशंभो विचार मंचाचं काम नाही, ते जागरण करतील, आपल्याला सांगतील की बघा. त्यामुळे आपल्या ज्या सातशे वीस किलोमीटरचा जो पट्टा आहे महाराष्ट्राचा, या महाराष्ट्राच्या सीमेचं रक्षण करणं जसं कोस्टल गार्डचं आहे, पोलिसांचं आहे, तसंच गावातल्या नागरिकांचं पण आहे, या महिलांचं सुद्धा आहे. आणि गावामध्ये नवीन कोण येतो, का आला, कुठे राहिला, कोणाकडे राहिला, कशामुळे राहिला, भाड्यानं घर घेतलं तर का घेतलं, कोण आहे, कुठलं आहे, नागरिकांचं कर्तव्य नाहीये. मग जिजाऊचं कशाला आपण नाव घ्यायचं, मग शिवाजीचं नाव कशाला घ्यायचं आपण? एवढ्यावर नाही चालणार. तर आपण त्यांचे वारस आहोत. शिवाजी महाराजांनी कशाला भंडारी समाजावर विश्वास टाकला, कोळी समाजावर विश्वास टाकला? आमच्या आया बहिणी ज्यावेळेला मावरं विकायला जातात तर त्यांना असं म्हणतात की कोळीला कोणी हात नाही लावत, कारण तिला हात लावला तर तो हातच कापला जाईल. एवढी शूरवीर आमची माता भगिनी आहे. हातात काती घेतल्याशिवाय ती ध्येय करत नाही, तिला कोणी हात लावू शकत नाही, आजही नाही. पण एवढ्यावर नाही चालणार, सगळ्यांचं काम आहे, सर्वांनी करण्याचं काम आहे. त्यामुळे ह्या समुद्र किनाऱ्यावरची सुरक्षा हा सागरी सीमा मंचाचा मुख्य उद्देश आहे. प्रत्येक गावाला जो आता डहाणू, मी धाकटी डहाणूचं उदाहरण घेतो, मी फार गावं सांगायला नको, तसा हा सगळा किनारपट्टा हिंदुत्वाच्या विचाराने प्रेरित आहे. अख्खी ही धाकटी डहाणू मी असं ऐकतो इतिहास आणि पाहिलाय आणि आहे अजून सुद्धा शंभर टक्के गाव संघाच्या स्वयंसेवकांचं आहे असं अजून तरी चर्चा बाहेर आहे. आहे ना असंच धाकटी डहाणू असंच आहे असं म्हणतात लोक, बरोबर ना? बघा हिंमत नाही राहिली आता ती हो म्हणायची. धाकटी डहाणू शंभर टक्के स्वयंसेवकांचंच आहे ना? हा मग आहे, मला माहिती आहे. या ठिकाणचे उत्सव रक्षाबंधनात तुम्ही उत्सव ज्यावेळेला समुद्रावर करता त्या सोशल मीडियावर व्हायरल होतं, अरे काय तरुण आहेत सगळे. हे तरुण फक्त खेळतात की रक्षणाचा विचार पण करतात? हे तरुण पण खेळतात का जागरणाचा विचार पण करतात? आमच्या आया बहिणी आता पूर्वी डोक्यावर घेऊन जात नव्हत्या गणपती, आता डोक्यावर घेऊन चालल्या, आमची परंपरा सांभाळायला लागल्या. म्हणजे बाय बायकांनीच घेतला, म्हणजे पुरुष पण घ्यायला लागले. म्हणजे आपली आमची परंपरा रूढी म्हणत नाही मी, कुकर्म म्हणत नाही मी, वाईट गोष्टी म्हणत नाही मी, पण आमची परंपरा ज्याचा आम्हाला अभिमान आहे त्या परंपरा पाळणं हे सुद्धा गावकऱ्यांचं कर्तव्य आहे, नागरिकांचं कर्तव्य आहे. म्हणून परिक्रमा करत आपण धाकटी डहाणूला आलो. हे इथल्या विचारांचं शक्ती केंद्र बनलं पाहिजे, सुरक्षेचं शक्ती केंद्र बनलं पाहिजे. ही चिंता फक्त युवकांनी म्हणजे कुठल्या युवकांनी केली पाहिजे, तर गावातल्या युवकांनी केली पाहिजे. दुरून कोणीतरी येणार नाहीये. मॉब लिंचिंग मध्ये परवा दिवशी आमच्या डहाणूमधल्या एका पोलिसाला मारहाण झाली. मारहाण झाली काय तिथल्या लोकांनी मारलेलं नाहीये, बाहेरून कोणीतरी आले. आता यांनी सांगितलं नाही तो अमुक पार्टीचा आहे, ह्या पार्टीचा आहे. हिंदू म्हणून ज्या ज्या वेळेला हिंदूंना जो त्रासदायक ठरेल त्याची चिंता तरुणांनीच केली पाहिजे, गावकऱ्यांनीच केली पाहिजे. उद्धरेदात्मनात्मानम, स्वतःचा उद्धार स्वतः करा, भगवान कृष्ण वरून येणार नाहीये. अशा प्रकारचं शक्ती केंद्र हे डहाणू बनलं पाहिजे, धाकटी डहाणू बनलं पाहिजे, असं सातपाटी बनलं पाहिजे. ज्या ज्या केंद्रावर या बोटी गेल्या त्या त्या केंद्रावर कायम त्यांची त्यांचं दायित्व आहे, जबाबदारी आहे की गावाकडे आमच्या उघड्या डोळ्याने आम्ही पाहू, गावाच्या आमच्या परंपरा, आमच्या जत्रा, आमच्या गावचे उत्सव ह्या नीट नेटक्या व्यवस्थित पार पडतील याच्याकडे आम्ही पाहू. गावाची स्वच्छता दुसरं कोणी येऊन करणार आहे का? कोणी करणार नाहीये. कारण समुद्रात जेवढं टाकतात लोक तेवढं आपल्याला किनाऱ्यावर व्याजासकट परत देतो समुद्र, ठेवतच नाही आपल्याकडे. पण गावातला कचरा, गावाची स्वच्छता, गावातलं वातावरण, गावातलं कुटुंब या सगळ्याची जबाबदारी गावकऱ्यांची आहे, बाहेरच्यांची नाही आहे. सागरी सीमा मंचाचे कार्यकर्ते हे सांगतात. आपल्या घरातल्या मुलींची जबाबदारी कोणाची आहे? आपल्या आया बहिणींची आहे. आपण चांगलं सांगू शकता ना, कितीतरी उदाहरण आहे, सरळ मार्गी सांगता येईल. त्यामुळे आपल्या मुलींची जबाबदारी आपली आहे, पोलिसांची जबाबदारी नाही. पोलीस काय करतात, केस फायर करतात, आम्ही बघू सांगू नंतर म्हणतात. पण मुलींची जबाबदारी आपली आहे. बाकीच्यांना जिहाद करायचा अधिकार तो त्यांना त्यांच्या धर्माने दिलेला आहे, पण आपण आपल्या धर्माच्या आधारे आपल्या कुटुंबाचं रक्षण नाही करू शकत. आपण आपण आपल्या कुटुंबाचं रक्षण केलं पाहिजे. आपल्या मुलीचे मित्रमैत्रिणी कोण आहेत त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांना बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे, खरं खरं सांगितलं पाहिजे. आपण भारत हा भारत हा प्रेमाचा भुकेला आहे, पण भारत हा जिहाद होऊ देणार नाही. जसं आपल्या मुलींची काळजी करायला पाहिजे तशी आपल्या गावाची जमिनीची काळजी केली पाहिजे. लक्षात ठेवा, पुढच्या चार पाच वर्षामध्ये हा संपूर्ण किनारपट्टा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होतील. मी कोणी भविष्यवेत्ता नाही, घटनाक्रमाच्या आधाराने सांगेन की पुढच्या काळामध्ये आपला या परिसरामध्ये खूप मोठा बदल होईल. त्या बदलाच्या पोटी आपल्या जमिनीच्या इंच इंच जमिनीला किंमत येईल.
त्याच्यामुळे दुष्ट प्रवृत्तीची मंडळी, दुसरं जसं राव, हिर-, हा आला की नाही, हरिण आला, तो कोण मारीच आला ना, तो तो सुवर्ण हरणाचा रूप केला ना त्याने, सु-, सुवर्ण मृग सीतेला फसवण्यासाठी. सीतेला काय फसवलं तर राक्षस नाही आला, तिला माहिती होतं राक्षस असतात ती आलीच नसती पुढे. तर त्या हरणाचं रूप धारण केलं आणि तिने रामाला पण बळी पाडलं की द्या ना जमीन, काय फरक पडतो, तो हिंदूच आहे ना. पण तो हिंदूच्या रूपाने कोण येईल याची खात्री नाही, त्याकडे लेखी घ्या, त्याला सांगा की बघा ह्या चार गोष्टी आहेत, हे असेल तर तो भाडोत्री देईल. सुरक्षा आमच्या दृष्टीने महत्वाची आहे, त्यामुळे आपल्या जमिनीचा जिहाद होणार नाही याची काळजी इथल्या सगळ्या गावकऱ्यांनी केली पाहिजे, याची चिंता केली पाहिजे. हे दुसरं कोणी येणार नाही हा, मी पण नाही आणि कुणीच नाही, भाषण करून मी जाईन निघून, मला छान लोक टाळ्या पण वाजवतील, उत्तम म्हणतील, वा वा म्हणतील, जबाबदारी आपली आहे गावकऱ्यांची. त्यामुळे या दृष्टीने एक विचार केला पाहिजे. तिसरा मुद्दा, या ठिकाणी ज्या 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 ठिकाणी विकासाची प्रक्रिया चालते त्या त्या ठिकाणी लोक काय करतात, प्रक्रियेला विरोध करण्याची प्रक्रिया असतेच. परंतु यामध्ये माझी भूमिका काय राहील, तर माझ्या घरातलं प्रत्येक मूल कौशल्याने विकसित होईल, वेगवेगळ्या प्रकारच्या स्किल डेव्हलपमेंटची प्रक्रिया इथं चालेल. या स्किल डेव्हलपमेंटच्या प्रक्रियेमध्ये माझ्या घरातला युवक युवती सगळेजण या कौशल्यामध्ये प्रवीण होतील आणि जे जे कौशल्य लागेल त्या त्या वेळेला आमचा माल इथं, जसं इथं गावात सरगा पाहिजे तर सरगा मिळतो, बोंबील पाहिजे मिळतात, बांगडा पाहिजे मिळतो, सुकट पाहिजे मिळतात, कर्दी पाहिजे मिळते. का मिळते? आमच्याकडे सगळे आम्ही व्यवस्था इथं रचना लावलेली आहे मार्केटमध्ये. काय बोंबील घ्यायला कोण मुंबईत जातं का? नाही जात, उलट इथलाच बोंबील मुंबईत जातो. पण हे सगळी व्यवस्था इथं असल्यामुळे या परिसरामध्ये या सगळ्या गोष्टींची आवश्यकता लागेल. त्यावेळेला ते हिंदुत्वाच्या आधारे या सगळ्या गोष्टी करायच्या, दोष देण्यापेक्षा रचना नीट लावली पाहिजे. त्यामुळे मी इथल्या सज्जन शक्तीला, समाजातल्या गावकऱ्यांना, साधू संतांना, पंथ संप्रदायाचं काम करणाऱ्या व्यक्तींना विनंती करेन, या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक समाजाचा मुख्य घटक म्हणून, कारण स-, संत संप्रदाय जसं ना आप्पा मा-, साहेबांचा पण इथं बैठक चालते, नरेंद्र महाराजांचा पण, अ, या ठिकाणी स-, सत्संग चालतो, स्वाध्याय परिवार चालतं, संघाचं काम चालतं. काय पाहिजे, काय कमी आहे, कसलं काम कमी आहे? हिंदुत्वाच्या सगळ्या एजन्सीज तयार आहेत. यातनं आपण एक गोष्ट शिकली पाहिजे की या सगळ्यांनी मिळून हिंदुत्वाचं जागरण करण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या वेळेला समाज जागा होतो तर मग आपण विभागले जाणार नाही, नाही बटेंगे नाही कटेंगे असं होईल. घोषणा वारंवार सांगायची गरज नाही, बटेंगे तो कटेंगे ही भीती आहे. संकल्प असा आहे, नाही बटेंगे नाही कटेंगे. बटेंगेची व्याख्या आहे जातीच्या आधारे, पंथ संप्रदायाच्या आधारे आम्ही याचे आहोत, आम्ही याचे आहोत असं करून आपल्यातले विभाजन करायचं आणि राज्य करायचं, असा पद्धतच असते सगळ्यांची. म्हणून समर्थ भारत जर करायचं असेल तर गावात होईल, विकसित भारत करायचा असेल तर कौशल्याधिष्ठित परिपूर्ण युवक युवती या सगळ्या गोष्टी याच्यातनं प-, शिकतील आणि पुढे मोठे होतील. म्हणून आजचा युवा दिन पण आहे, स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस म्हणजे युवा दिन म्हणून मानला जातो. या सगळ्याचा विचार करून हे गाव पुन्हा जेव्हा केव्हा मी येत राहतो प्रवासात, जेव्हा केव्हा आपल्याशी बोलण्याचा, छोट्या गटात बोलण्याची संधी प्राप्त होईल, त्यावेळेला ज्या शंभर टक्के स्वयंसेवकांचं गाव म्हटलं जातं ते कृतीतनं करून दाखवणारं गाव या ठिकाणी होईल अशी एक आशा अपेक्षा मी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द मी पूर्ण करतो. धन्यवाद.